नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण भजीचा अतिशय भन्नाट आणि सोपा असा प्रकार पाहणार आहोत, जी खाऊन लहान मुलं तर खुश होणारच आहे, त्याचबरोबर मोठी माणसंसुद्धा नक्कीच खुश होणार आहे. तर आज आपण बनवतोय मस्त असा स्टफ चीज ब्रेड पकोड्याची रेसिपी, जी बनवायला अतिशय सोपी आणि खायला तर त्याहून भन्नाट आहे. आणि हा जो चीज ब्रेड पकोडा आहे हा तेलकट होऊ नये यासाठी एक खास ट्रिकसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आपण आता ब्रेडच्या आतमध्ये भरण्यासाठी जे स्टफिंग आहे ते तयार करून घेऊया. तर त्यासाठी दोन उकडलेले बटाटे आपल्याला लागणार आहे. तर मध्यम आकाराचे दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे. किसणीने आपल्याला छान किसून घ्यायचे आहे, जेणेकरून बटाट्याच्या गाठी किंवा गुठळ्या राहता कामा नये. तर दोन्हीही बटाटे मी छान किसणीने किसून घेतलेले आहे, किंवा तुम्ही स्मॅशरने स्मॅश जरी करून घेतले ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर दोन्हीही बटाटे माझे छान किसून झालेले आहे. आता यामध्ये बाकीचे राहिलेले साहित्य टाकून घेऊया. यात काही आपल्याला सुके मसाले घालायचे आहे, अजिबात जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. घरातलेच साहित्य वापरून आपण हे जे ब्रेड पकोडे आहे ते बनवणार आहोत. तर पाव चमचाभर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचाभर आपल्याला धने जिरे पावडर घालायचं आहे, पाव चमचाभर आपल्याला इथे हळद घालायची आहे, सोबतच आपल्याला यामध्ये पाव चमचाभर इथे आमचूर पावडर टाकणार आहे. त्यामुळे आपली जे स्टफिंग आहे त्याला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. तर इथे आमचूर पावडर जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही त्याऐवजी चाट मसाला वापरला ना तरीही चालेल, किंवा तुम्हाला यामध्ये स्किप करायची असेल किंवा बऱ्याच जणांना आंबट फ्लेवर आवडत नाही तर तुम्ही स्किप करू शकता. चवीप्रमाणे मीठ घातलं, बारीक कापलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेतलेली आहे. थोडीशी कढीपत्त्याचे पाने मी बारीक कापून घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेऊया आणि अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर आता यामधले जे कुठचे पदार्थ तुम्हाला टाकायचे नसेल, जे तुम्हाला स्किप करायचे असेल तर तुम्ही स्किप करू शकता. भरपूर सारी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. तर आपलं हे जे ब्रेड पकोड्याच्या आतील जे स्टफिंग आहे ते इथं आपलं तयार होणार आहे. मस्त असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण जे स्टफिंग बनवलेलं आहे, साधारणतः एक छोटा आकाराचा जो ब्रेडचं पॅकेट आहे ना तेवढ्या याला पुरेल इतकं हे जे स्टफिंग आहे ते आपलं इथे तयार झालेलं आहे. तर आता मस्त एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया आणि ब्रेडला आपल्याला तळण्यासाठी वरचं जे आवरण आहे, जे कोटिंग आहे ते तयार करून घेऊया.
तर त्यासाठी इथे मी मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्याच वाटीने 1.5 वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला बेसन पीठ मी अगोदरच चाळून घेतलेलं आहे. तर 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता कुठलीही भजी किंवा ब्रेडचा pakoda किंवा पावचा pakoda आपण जर तयार करणार असू ना, त्याचं जे आवरण आहे त्याची इथे तुम्हाला मी खास ट्रिक सांगणार आहे. तर हे जे पीठ आहे ना, हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. हे फेटण्याचं कारण असं की यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा वापरावा लागत नाही. हे पीठ आपण जितकं छान फेटू, जितकं हलकं करू ना, तेवढं आपलं पीठ हलकं होतं आणि हलकं झाल्यामुळे यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा खाण्याचा सोडा, इनो किंवा दही काहीही वापरायची गरज लागत नाही. इवन आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ, रवासुद्धा वापरावं लागत नाही. ही भजी बनवण्याची एक खास ट्रिक आहे, ही तुम्ही वापरून नक्की हा bread pakoda किंवा इतर कुठलीही भजी बनवू शकता. तर या ठिकाणी हे पीठ मी 5 ते 7 मिनिटं फेटून घेतलेलं आहे. फेटल्यानंतर या पिठाचा रंग तुम्हाला अगदीच हलका झालेला आहे, लाईट झालेला आहे. कुठलीही भजी बनवताना हीच ट्रिक वापरून भजी बनवा. भजी अगदी मस्त अशी हलकी फुलकी, जाळीदार आणि पोकळ तयार होतात. आता ह्या पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहिली असेल. आता यामध्ये बाकीचे काही राहिलेले जिन्नस टाकूया. यात मी पाव चमचा हळद टाकणार आहे. यामध्ये आपल्याला हळदीचं आणि लाल मिरचीचं जे प्रमाण आहे ना, अगदी कमी करायचं आहे. म्हणजे मी इथे पाव चमच्यापेक्षाही कमी हळद पावडर आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर पाव चमच्यापेक्षाही कमी इथे मी हिंगही टाकलेला आहे. एक चमचाभर आपल्याला ओवा घ्यायचा आहे. कुठलाही बेसनाचा पदार्थ म्हटलं की त्यामध्ये ओवा आणि हिंग याचा जो फ्लेवर आहे ना, अतिशय भारी लागतो. तर आता मी ही ओवासुद्धा छान चोळून या मिश्रणामध्ये टाकून घेतलेला आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठही टाकून घेतलेलं आहे आणि हे जिन्नस पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. आता भजी छान अशी खुसखुशीत व्हावी याकरता आपल्याला यामध्ये सोडा किंवा इनो वगैरे काहीही वापरायची गरज नाही, तर त्याऐवजी आपण यामध्ये तेल वापरणार आहेत. तर तेल मी इथे थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. तर ते गरम तेल आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. तर इथं सोड्याचं जे काम आहे ना, ते इथं आपलं तेल करणार आहे. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. साधारणतः जो पोहे खाण्याचा चमचा आहे ना, 2 चमचेभर तेल यामध्ये मी घातलेलं आहे. ते आता एकजीव करून घेऊया. तर आपलं जे स्टफिंग आहे तेही तयार झालेलं आहे आणि ब्रेडसाठीचं जे कोटिंग आहे ते सुद्धा इथे तयार झालेलं आहे. तर इथे मी ब्रेड घेतलेले आहे. तर हे मी गव्हाचे ब्रेड घेतलेले आहे. कुठलेही ब्रेड तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. इथे मी ब्रेड वापरत आहे, तर तुम्ही इथे तुम्हाला पाव वापरायचे असेल तर पावाचे सुद्धा तुम्ही हे पकोडे बनवू शकता. तर छोट्या साईजचा जो ब्रेडचं पॅकेट येतं तेच मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर एक ब्रेड घेतलेला आहे, त्यावरती जे बटाट्याचं आपण स्टफिंग तयार केलेलं आहे ते छान व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. अगदी मस्त हे लागतात. हे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, मुलंसुद्धा नक्कीच आवडीने खातील. तर हे पहा, सर्व व्यवस्थित पसरवल्यानंतर आता तुम्हाला किती प्रमाणामध्ये ह्याला लावायचं आहे. बऱ्याच जणांना जास्त स्टफिंग असलेला जो ब्रेड असतो तो आवडतो किंवा अगदी कमी प्रमाणात लावायचं असेल तर तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे बटाट्याचं स्टफिंग आहे ते लावून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी बारीक कापलेला कांदा घालत आहे. वरतून कांदा टाकणे हे सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि यावरतून मी थोडंसं जे मोझरेला चीज आहे ना ते टाकणार आहे. हे सुद्धा टाकणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, त्यामुळे हे दोन्हीही पदार्थ जर तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा पूर्णपणे हे स्किपसुद्धा करू शकता. तर मस्त असं मी चीजसुद्धा यावरतून लावून घेतलेलं आहे आणि वरतून दुसरा जो ब्रेडचा स्लाइस आहे, जे पीस आहे तो व्यवस्थित त्याला दाबून घ्यायचा आहे आणि याचे छान असे लांबड्या आकारामध्ये याचे कट तयार करून घेणार आहे. म्हणजे तळायला सुद्धा सोपं जातं, कारण बऱ्याचदा अख्खा जो ब्रेड असतो ना हे तळणं थोडंसं कठीण वाटतं, त्यामुळे अशा पद्धतीने लांबड्या आकारामध्ये मी हे छान स्लाइस तयार करून घेतलेले आहे, म्हणजे तळायला सुद्धा सोपं जातं. तर सर्व जे ब्रेड आहे ते मी सेम पद्धतीने भरून आणि असे स्लाइस जे आहे ते तयार करून घेणार आहे. तर हे पहा, मस्त असे लांबड्या आकारामध्ये स्लाइस आपले तयार झालेले आहे. बाकीचे राहिलेले सुद्धा मी आता तयार करून घेते. सर्व ब्रेडचे मी सेम असे स्लाइस तयार करून घेतलेले आहे आणि आता जे बॅटर आपण सुरुवातीला तयार केलेलं आहे त्यामध्ये व्यवस्थित आपल्याला हे डीप करायचं आहे. जे बॅटर आहे ना हे आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही, मध्यम असं हे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लगेचच तळून घेऊया. तेल आपल्याला इथे मीडियम गरम करून घ्यायचं आहे. मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला छान असे तळून काढायचे आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, अगदी कमी ठेवायचा नाही किंवा मोठा ठेवायचा नाही. कमी गॅसवरती जर तळले तर हे जास्त तेलकट होतात, त्यामुळे ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवायची आहे. तळत असताना गॅस मध्यम ठेवायचा आहे, मोठा ठेवायचा नाही. मोठा जर ठेवला तर आतमध्ये जे आपण चीज घातलेलं आहे ते व्यवस्थित मेल्ट होणार नाही, त्यामुळे गॅस मध्यम ठेवूनच आपल्याला हे जे ब्रेड पकोडे आहे हे तळून काढायचे आहे. तर तळल्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल अजिबात कुठेही यांनी तेल ओढलेलं नाही आणि यामध्ये आपल्याला जरासुद्धा सोड्याची आवश्यकता लागलेली नाही, तरीही आपलं जे ब्रेड पकोडे आहे हे मस्त असे तयार झालेले आहे. गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत मी हे छान तळून काढलेले आहे. आता काढून घेऊया आणि बाकीचे राहिलेले जे पकोडे आहे ते सुद्धा मी आता सेम पद्धतीने तळून काढते. तेलाचं जर टेम्परेचर कमी झालं असेल तर थोडंसं गरम करून घ्यायचं. जर तेलाचं टेम्परेचर कमी झालं आणि लगेचच आपण हे जे पकोडे सोडले तर तेलकट होण्याची शक्यता असते, ह्या गोष्टीची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता कढाईमध्ये तेल आपल्याला थोडंसं जास्त घ्यावं लागणार आहे. अगदी कमी तेलामध्ये आपण हे तळू शकत नाही, व्यवस्थित तळले जात नाही किंवा कुठे कच्चे किंवा कुठे व्यवस्थित असे तळले जाणार नाही, यासाठी तेलसुद्धा आपल्याला थोडंसं जास्त घ्यावं लागणार आहे तळण्यासाठी. नेहमीची भजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर हे जे ब्रेड पकोडे आहे थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवलेले ते नक्की ट्राय करून पहा, नक्कीच सर्वांना आवडणार आहे ही खात्री आहे. तर मस्त असे आपले हे ब्रेड पकोडे या ठिकाणी तयार झालेले आहे. हे तुम्ही असेचही खाऊ शकता किंवा हिरवी मिरचीसोबत किंवा टोमॅटो सॉसबरोबर किंवा कुठल्याही चटणीसोबतसुद्धा खाल्ले तरीही हे अतिशय भन्नाट लागतात. तर आता सुरुवातीला मी जी ट्रिक सांगितलेली आहे बेसन फेटण्याची, बेसन हलकं करण्याची, ती वापरून तुम्ही कुठलेही भजी बनवून बघा किंवा हे जी ब्रेड पकोडे आहे हे बनवून पहा, अतिशय भारी होतात, अजिबात तेलकट होत नाही. आता हा जो ब्रेड पकोडा आहे मी तोडून दाखवते, म्हणजे आतमधलं जे चीज आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसेल.
अतिशय मस्त हे आपले ब्रेड पकोडे खाण्यासाठी तयार झालेले आहे. आता या गुढीपाडव्याला तुम्ही जर भजी बनवणार असाल तर त्याऐवजी हा bread pakoda नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे जर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.